ज्वारीचा पेरा अलीकडच्या कार्यकाळामध्ये कमी झाला आणि विशेष करून मराठवाड्यामध्ये पूर्वी ज्वारी मोठ्या प्रमाणात लागवड केली जात होती. ही ज्वारी आरोग्यासाठी चांगली आहे. जशी माणसासाठी ज्वारी खाण्यासाठी चांगली आहे, तशीच ज्वारीचा कडबा देखील जनावरासाठी सुद्धा चांगला असतो. पण आजची शेती करण्याची पद्धत बदलली. जो तो शेतकरी नगदी पिकाकडे वळलेला आहे. त्यामुळं ज्वारी असेल, बाजरी असेल, हे धान्य लागवडीकडे शेतकऱ्यांचा थोडा कानाडोळा होऊ लागला, तसं म्हणायला हरकत नाही आहे. कारण की 1990च्या दरम्यान त्यावेळीची जर आपण परिस्थिती बघितली तर जवळपास सर्वच शेतकरी रब्बी हंगामामध्ये ज्वारीची लागवड करत होते. पण जशीच 1990, 95 आणि 2000च्या नंतर मात्र ज्वारीचा पेरा कमी कमी होत गेला आणि आजच्या स्थितीचा जर विचार केला तर आजच्या परिस्थितीमध्ये ज्वारीची लागवड खूपच कमी झालेली आहे. आज ज्वारीचा हुरडा दुर्मिळ झाल्यासारखा आहे आणि ज्वारीचा हुरडा खाण्यासाठी अनेकांची एक ओढ असते आणि अनेकजण शहरी भागातली माणसं ज्या ठिकाणी हुरडा पार्टी आयोजित केली जात असतात त्या ठिकाणी जाऊन हुरडा पार्टीचा आस्वाद घेत असतात. तर ज्वारी दोन प्रकारची आहे. एक दगडी ज्वारी म्हणून जिची ओळख आहे ती आणि एक बेदरी ज्वारी म्हणून ओळखली जाते. तर दगडी ज्वारीचं कणीस हे गोलाकार असतं, तांब्याच्या आकारासारखं असतं ते. आणि हे आपण पाहू शकता, ह्याला दगडी ज्वारीचं कणीस आहे. हे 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 अशा पद्धतीचं ही दगडी ज्वारी आहे पूर्ण. आणि बेदरी जी ज्वारी आहे तिचं कणीस थोडं विस्कटलेलं असतं आणि मोठं देखील असतं. मराठवाड्यात शक्यतो दगडी आणि बेदरी या दोन प्रकारच्या ज्वारीची लागवड केली जाते. आणि एक संकरित म्हणून एक ज्वारी आहे, त्या ज्वारीची देखील लागवड केली जात असली तरी त्याचं प्रमाण अत्यंत कमी आहे. पण जास्त प्रमाणात दगडी आणि बेदरी या दोन प्रकारच्या ज्वारीचीच लागवड केली जात आहे. सध्या जानेवारी एंड आहे आणि 2 दिवसांनी फेब्रुवारी महिना सुरू होणार आहे आणि ज्वारीचं जवळपास हुरड्यातच आलेली आहे. 50 ते 60% ज्वारी हुरड्यात आलेली आहे, 40% ज्वारी हुरड्यात आलेली नाही आहे. त्यामुळं सध्या हुरडा पार्ट्या ठिकठिकाणी आपल्याला पाहावयास मिळत आहे. शहरी भागात तर हुरडा किलोवर विकला जातो. ज्वारीचा हुरडाही आरोग्यासाठी चांगला मानला जातो. ज्वारीची लागवड दरवर्षी मोठ्या प्रमाणात होणं गरजेचं आहे, पण ज्वारीची लागवड होत नाही. शासनाने तसे प्रयत्न केले पाहिजे. ज्वारी आरोग्यासाठी जशी चांगली आहे, तसेच जमिनीचा पोत मजबूत ठेवण्याची जबाबदारीसुद्धा ज्वारी करत असते. एकूणच हे ज्वारी पीक सगळ्याच बाबतीत परिपूर्ण सक्षम असं हे पीक असतं.